नमस्कार मित्रांनो, मी ओमकार निवडुंगे पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सगळ्या पोरांनी प्लॅन बनवला आहे की धारेश्वरला जायचं आणि अचानक प्लॅन ठरला आहे. तर आमच्या इकडे नेटवर्क नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तर काल रात्रीपासून मला फोन लावत होते पण फोन काय लागत नव्हता. तर आता करण आला आणि करण बोलला की धारेश्वरला जायचं आहे. तर आता निघालो आम्ही धारेश्वरला. इथे गाडी वगैरे ठेवले, तर इथून मागे जायचं. करण शेठ आपले रेडी झालेत, टोपी वगैरे घालून एकदम. तर जाऊया मागे आणि बघूया. बोलतात सगळी पोरं चाललेत, आता बघूया कोण कोण आहे आपण. तर फायनली मित्रांनो सगळे इकडे रेडी झालेत आणि आता आम्ही निघालो आहे. तर आमच्यासोबत आहेत सगळी आपली गँग रेडी आहे. तर काय बोलता? तर इकडे ट्रिप आपण झिरो केलेली आहे आणि हे लोक भांडतात इकडे गाडीवर बसण्यासाठी. एका गाडीवरनं तिघं तिघं येतात. काय एका गाडीवरनं तिघं तिघं. <laughs> तर इकडे मित्रांनो त्या दिवशी पाणी आलं होतं, पूर्ण भरलं होतं हे, आणि आता बघा पूर्ण पाणी खाली झाले. त्यावेळी पूर्ण दरवाजे खोलले होते. आणि बाईकवाले बघा अजून फोर व्हीलरवाले कुठं राहिले तर. <laughs> पेट्रोल पंप मित्रांनो गर्दी बघा कशी करून टाकले. <laughs> कोणाची टाकी खोलत नाही, कोणाचं काय. तो बघा तो तिकडे टाकी खोलतोय. किरण्या खुलते का? <laughs> लका दोघांच्या पण टाकींचं काय झालं, खोलली?
3 महिने बंद असतं.
तो बघा तो एक तिकडं मस्त बसलाय.
तीन चबाक डमडम.
कुठे चाललायस? हा मित्रांनो आम्ही इकडे पोहोचलेलो आहे धाराशिवला. हे बघा वरतून असं मस्त पाणी पडतंय. तिथे मेन मंदिर आहे, तर तिकडे जाऊया. आणि ही बघा आमची गँग गाडीवरतीच लावले आम्ही सर्वांनी, इकडे गाडी खालती आणले. हे बघा काय खतरनाक दिसतंय. तर जाऊया मित्रांनो, पहिलं दर्शन घेऊया. आणि सर्व गँग बघा इकडून सगळी पुढे निघाले. आई शपथ भिजायला लागले सगळे.
हे बघ, हे बघ, बापरे भिजलेत बघ कशी. हा काय खतरनाक वाटत, एक नंबर.
ओ हर हर महादेव.
आदिलिंग. तर मित्रांनो आतनं मंदिर बघा काय खतरनाक दिसतंय आणि पूर्ण दगडाच्या आतमध्ये कोरीव आहे. हे बघा पूर्ण वरती तर पूर्ण असं दगडाचं स्ट्रक्चर आहे आणि दगडाच्या आतमध्ये कोरलं आहे. तर आतमध्ये दर्शन वगैरे घेतलंय जस्ट आताच आणि आता बघूया हे लोक गेले सगळे बाहेर. हे 100% आता परत भिजायला जाणार आहे. हे बघा, हे बघा, तो करण्या गेला पहिला तिकडं भिजायला आणि तिकडं गाड्या लावल्या त्या. आणि ते मंदिरात जाण्याच्या आतमध्ये इथे पाय वगैरे धुवून जातात सगळे. पाणी बघा मित्रांनो कसलं वरतून पडतंय एवढा आणि सरळ अंगावर. तर ही लोक आता चाललंय तिकडे मस्तपैकी नाचण्यासाठी आणि नितोदा इकडून सगळ्यांना घेऊन येतोय की चला लवकर रे. मित्रांनो आतमध्ये जायचं नव्हतं तरी पण गेलो आणि भिजलो. आता एवढी थंडी वाजते ना, आता इथे उन्हात बोललो थोडं उन्हात जाऊया आणि तेवढाच ऊन पण काय झालंय बघा, तिकडे गेला आता ऊन, इथे ऊनच नाही. <laughs> आता काय वाटतंय, थंडी वाजते का?
खूप मजा आली, पण थंडी अशी भरभरून आली ना, पूर्ण अंग असं एकदम अकडल्यासारखं वाटतंय.
हा झालं. <laughs> तिकडं नुसती फोटोशूट चाललंय. आणि हे बघा लोकेशन शोधतायत. मगाशी पहिला हा लोकेशन होता आणि आता हा लोकेशनवर घेतलाय. हे आता इकडे पण, इकडे पण, इकडे पण, इकडे पण नाचायचं. हा इकडे पण नाचा. तर मित्रांनो फायनली घरी पोचलोय आणि आज गौरी बसल्यात आमच्याकडे. तर हे बघा काय सुंदर प्रकारे असे एक साडी वगैरे नेसून इकडे बसवले. इकडे आपले गणपती बाप्पा आहेत. तर आज गौरी बसलेत. उद्याचा दिवस, उद्या पूजा धरले. आता उद्या आणि परवा तर मग आपले गणपती बाप्पा जाणार. तर जोपर्यंत आहेत तोपर्यंत सगळी तयारी करून ठेवले. आता उद्याची पूजाची तयारी चालली आहे. उद्या सकाळी 7, 8, 8:30 वाजता पूजा धरले. तर आता त्याची तयारी करायची आहे. तर सामान घेऊन आले सगळे, तर बघूया. तर विशाल भाऊंची गवर बघूया कशी आहे. हे बघा इथे विशालच्या घरची गवर. काय बोलतेस? कधीच आलो. हे बघा इकडे एक्स्ट्रा जागा ठेवायला लागते पहिलीच गवर बसवण्यासाठी. आणि ही बघा गौरीची फुलं आणून ठेवलेत. तर मित्रांनो काल गौरी बसल्यात आणि व्हिडिओ मी काल तिकडे संपवला नाही, कारण की आज आमच्या घरी पूजा होती. आणि हे बघा सत्यनारायणची पूजा घातली आज इकडे. आणि हे रात्रभर बसून आम्ही बोर्ड बनवले. कसे वाटते सांगा. इथे गौरी आहे, गणपती आहे. आणि आत्ता जस्ट पूजा झाली. तर थोडासा व्हिडिओ काढायचा होता पूजेचा पण ते काही जमलं नाही, कारण की धावपळ जास्त झाली तिथे. आणि व्हिडिओ मी रात्री संपवला नाही याचं कारण की आज पूजेचं व्हिडिओ काढायचा होता आणि तेवढ्यासाठी मी परत एक नवीन ब्लॉग बनवणार होतो. इकडे नेटवर्कचा मोठा प्रॉब्लेम आहे आणि व्हिडिओ अपलोडच होत नाही लवकर. तर आता जाऊया जरा डोंगरावर, चाललो डोंगरावर फिरायला. तो वरनं दाखवतो तुम्हाला कसं दिसतं. मित्रांनो आज वातावरण बघा काय क्लिअर आहे. 3-4 दिवस झालं पावसानं पूर्ण वाट लावून टाकली होती आणि आज बघा पूर्ण आभाळ वगैरे साफ आहे आणि डोंगर बघा काय क्लिअर दिसतोय.
इकडे पाणी साठा करून ठेवला आहे. गाय वगैरे किंवा म्हशी वगैरे जे घेऊन येतात ना त्यांच्यासाठी इकडे पाण्याचा साठा करून ठेवला आहे. असा बंधारा बांधला आहे, इकडून खालती पाणी नाही जाऊ शकत, तिथून अशी वाट दिली पाणी जाण्यासाठी. आणि आता जाऊया जरा पुढे, बघूया तिकडे अजून कसं काय आहे. आणि खालती बघा काय खतरनाक दिसतंय, तो रोड आहे. मित्रांनो इकडे ना आता थोड्या वेळापूर्वी ऊन आलं होतं आणि हे बघा परत पावसाने सुरुवात केली आणि आम्ही एकच छत्री घेऊन आलो आहे आणि एका छत्रीत आम्ही तिघं तिघं आहे. आणि ऊन बघा कुठच्या कुठे गायब झालं आहे. तर मित्रांनो फिरून वगैरे सर्व झाले. कालच्यापासून नुसतंच फिरतोय कारण की आज पूजा होती, त्याच्यामुळे मी काल व्हिडिओ संपवला नाही आणि पावसामुळे कुठे बाहेर पण जाता येत नव्हतं. आता मगाशी पाऊस उघडला होता तेव्हा आम्ही वरती आलो, परत पावसाने सुरुवात केली. आता गेलाय पाऊस, आता चाललो आहे घरी पहिलं आणि आजच पूजा झाली. तर जाऊया जरा घरी आणि ह्या व्हिडिओला मी इकडे एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.